नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगलेत घरफोडीचा धुमाकूळ, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 12.25 लाखाचा ऐवज लंपास. वडगाव रोड, आळते, तालुका हातकणंगले येथे अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप उचकटून घरफोडी केली आहे. या घरफोडीत सुमारे 12,30,000 रुपयांच्या सोन्या चांदीचा ऐवज आणि रोकड चोरीला गेली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर रफिक अब्बास मुजावर, वय 52, राहणार वडगाव रोड, मदरशाजवळ, आळते, तालुका हातकणंगले हे पत्नी समवेत 16 जुलै रोजी सकाळच्या सुमारास कोल्हापूर येथे कामानिमित्त गेले होते. दुपारी 1:30 वाजता घरी परतल्यानंतर त्यांना घराचे दरवाजाचं कुलूप उचकटलेलं व घरातील कपाटांची तोडफोड झालेली दिसून आली. चोरट्यांनी घरातील चार कपाटांचं कुलूप तोडून त्यातील सोना चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 12,30,000 रुपयांचा ऐवज चोरीस लंपास केलाय. चोरीस गेलेल्या ऐवजामध्ये 4 तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या किंमत 2,80,000, 2 तोळ्याची सोन्याची गोट 1,40,000, 2.5 तोळ्याचे पोहेहार 1,75,000 आणि 3 तोळ्याचे काळे मणी मंगळसूत्र 2,10,000 रुपये, 1.5 तोळ्याच्या सोन्याच्या अंगठ्या 1,05,000, 1 तोळ्याचं सोन्याचं लॉकेट 70,000, 1 तोळ्याच्या सोन्याच्या कानातील रिंग 70,000, चांदीचं पैंजण, कडीपट्ट्या, कंबरपट्टा, छल्ला सुमारे पाव किलो वजनाचे जे 30,000 रुपयाचे अंदाजे रोख रक्कम 1,50,000. फिर्यादी डॉक्टर मुजावर यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोसले करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.